जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? अरे मम्मा, एवढा कांदा का चिरलाय, काय बनवतीयस?
आज मी आजी बनवते तशी कांदा भजी बनवते.
अरे वा, खूप दिवस झाले आजीच्या हातचं खाल्ली नाहीये ही भजी. तर चला आता मम्मी बनवते, सेम आजीसारखी बनवते, तर बघूया कशी बनवते. सगळ्यात आधी इथे मम्मीने ना नऊ ते दहा असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता बेसन टाकायचं आहे आपल्याला. आणि हे काय काय घेतलंय मम्मा?
आता मी घेतलाय हा ओवा
ओके
आणि हे खायचा सोडा, त्यानंतर चवीनुसार मीठ
ओके हां
आणि हळद, हिरवी मिरची आणि आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची.
मी ओके ओके मिरची तुम्ही तुमच्या तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार टाकू शकता किंवा मसाला पण ॲड करू शकता. पण माझी आजी अशीच बनवायची. आजी गेल्यापासून खूप दिवस झाले खाल्लं नाही आहे. तर आता मम्मी बघूया कसं बनवते. आणि आता पाणी टाकून ना मळून घ्यायचं आहे मिश्रण व्यवस्थित. तर हे बघा, छान असं आपलं भजीचं मिश्रण रेडी आहे. अगदी इन्स्टंट अशा होतात आणि ओव्याने इतकी छान चव येते ना ह्या भजीला. आणि थोडंसं घट्टच ठेवायचं आहे आपल्याला. आता हे आपलं ना मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाले भजीचं. आता हे दहा मिनटं बाजूला ठेवायचं जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतील. तोपर्यंत इथे आपलं तेल पण तापतंय. तर चला हे दहा मिनटं बाजूला ठेवूया. तर मंडळी छान असं हे बघा पीठ आपलं मुरलेलं आहे. दहा मिनटं आपण बाजूला ठेवलेलं. तर चला आता गरमागरम भजी काढून घेऊया. हे बघा तेल देखील आपलं छान तापलेलं आहे. आणि भजी मस्त असं गोल गोल काढायची असते. आपली कांदा भजी असते ना रेग्युलरवाली, असं वाकडी तिकडी, तशी नाही काढायची भजी. छान अशी गोल गोल खूप टेस्टी लागते. सोलापूर साईडला खूप जास्त प्रमाणात मिळते ही भजी. हा हा सुगंध खूप छान सुटलेला आहे. ते एक बाजूने तळून घेऊया आपण एक दोन मिनटं. सुगंध खरंच इतका अप्रतिम सुटलाय ना. आणि तेल छान तापवून घ्यायचं मंडळी, नाहीतर मग प्रॉपर तळत नाही भजी. हे बघा, बघू शकता कसली भारी दिसतीये. वा वा. आता दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेऊया एक दोन मिनटं. तर आपल्या छान अशा खमंग कुरकुरीत कांदा भजी रेडी आहे, अगदी सोलापूर स्टाईल. तर चला आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. वा वा, तोंडाला पाणी सुटलंय बघून तर माझ्या. आणि आता भजी आहे म्हटल्यावर त्याच्यासोबत मिरच्या तर हव्या असणार. तर इथे मी मिरच्यांना छान असं मधून हे केलंय, थोडं लांब होते मी, तोंडावर वगैरे उडतील. तर मिरच्या देखील आपण तळून घेऊया मस्त.
वा वा, क्या बात आहे मंडळी. हे बघा, तर हे बघा मंडळी, छान अशी आपली भजी रेडी आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.